नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तुरीच्या ओल्या सोल्यापासून घरच्या साहित्यामध्ये अगदी परफेक्ट प्रमाणात खस्ता कुरकुरीत अशी कचोरी बनवणार आहेत. कचोरी अजिबात तेलकट होणार नाही. रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बनवायला सुरुवात करूया. घरच्या शेतामधल्या शेंगा आहेत तर शेंगा आपण सोलून घेऊयात.
कचोरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी तुरीचे सोले घेतले आहेत एक वाटी, एक बारीक चिरलेला कांदा, दोन उकडलेली आलू, आलूवरचे साल काढून घेतले आहेत, चार लसणाच्या काचोळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, बारीक कापलेली कोथिंबीर. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला एक चमचा, धने जाडसर असे वाटून घेतले आहेत, अर्धा चमचा सोप, अर्धा चमचा जिरे आणि तेल. एवढं आपल्याला साहित्य कचोरीसाठी लागणार आहे. तर आता आपण बनवायला सुरू करूयात. कढईमध्ये ओले सोले घालू आणि भाजून घेऊ. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, सोले भाजत असताना यामध्ये आपल्याला तेल वापरायचं नाही. सोले असेच भाजून घ्यायचे आहेत. सोले थोडे भाजले गेले की यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही वेगळ्या भाजल्या तरी चालतील, पण यामध्येच मी भाजून घेणार आहे आणि लसूण पण यामध्येच टाकणार आहे. बघा, सोले मस्त असे भाजले गेले, पण मिरच्या भाजायच्या राहिल्या, त्यामुळे थोडं अजून भाजून घेऊ. तर मस्त असे आपले तुरीचे सोले भाजले गेले. आता आपण गॅस बंद करू. भाजून घेतलेले सोले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर मी चालू बंद करून जाडसर असे सोले वाटून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपण अगदी थोडं तेल घालू. बस, तेल मस्त असं तापलं गेलं, यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मस्त अशी तडतडली की धने, सोप, बारीक चिरलेला कांदा, कांदा मस्त असा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालू. अगदी थोडी हळद आणि तुरीच्या सोल्याचं वाटण टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त असं आपण चमच्याने परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करूया. नंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतून बारीक कापलेली कोथिंबीर घालून तयार आहे आपली कचोरीसाठी लागणारं सारण. मस्त असं मोकळं मोकळं झालं आहे. आता आपण कचोरीसाठी लागणारं कणिक मळायला घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी मैदा घेतला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून ओवा हाताने चोळून घालू. ओवा घातल्याने कचोरी कचोरीला अजून चांगली टेस्ट येते. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये दोन चमचे तेल घालू. परत हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता बाजारामध्ये भरपूर अशा तुरीच्या ओल्या शेंगा मिळतात. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदाही ओल्या सोल्याची कचोरी नक्की ट्राय करा. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच गावाकडच्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर बघा, मस्त असा मी घट्टसर इथं कणिक मळून घेतला आहे. तर आता आपण लगेच कचोऱ्या बनवायला घेऊया. सारण पण मस्त असं थंड झालं आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया अशा प्रकारे. बघा, रंग किती छान आला आहे कचोरीच्या सारणला.
तर सर्व आपल्याला असे बॉल बनवून घ्यायचे आहे. तर असे मी छोटे छोटे असे बॉल बनवून घेतले आहेत. आता आपण कचोरी बनवायला सुरू करूया. तर मळलेलं थोडंसं आपण कणिक घेऊ, याला कोलपाटावर आपण लाटून घेऊया. तर बघा अशा प्रकारे यामध्ये सारण घालून असं दाबून घेऊया हाताने, नाही तर आपल्याला हे बंद करायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण हे कचोरीचं सारण यामध्ये बंद करून घेऊया आणि हे उरलेलं आपल्याला यामध्ये हाताने मॅश करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कचोरी लाटून अजिबात घ्यायची नाही, फक्त आपल्याला हाताने असं हे करून घ्यायचं आहे, कचोरी बनवून घ्यायची आहे. तर बघा किती सोपी आहे. तर मस्त अशी आपली कचोरी बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कचोरी बनवून घेऊया. परत मी तुम्हाला एक कचोरी बनवून दाखवते. तर बघा एवढा आपल्याला मळलेलं कणिक घ्यायचं आहे, याला आपण थोडं लाटून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर सारण थोडं हाताने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला यामध्ये इथला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे सारण बाहेर निघणार नाही. तर बघा अशा प्रकारे. आणि हे उरलेलं आहे ना, हे परत आपल्याला यामध्ये बंद करायचं आहे. तर कचोरी अजिबात आपल्याला आता कोलपाटावर लाटून घ्यायची नाही, फक्त हाताने मॅश करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी जसं बनवत आहे ना अगदी तसंच तुम्हाला देखील बनवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त अशी आपली कचोरी बनवून तयार आहे. अशा प्रकारे मी सर्व कचोरी बनवून घेतल्या आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तेल मस्त असं तापलं गेलं, यामध्ये आपण कचोरी सोडूया. कचोरी आपण पलटून घेऊया. जोपर्यंत कचोरीचा रंग लालसर असा होत नाही तोपर्यंत आपल्याला कचोरी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. बघा मस्त अशी टम्म फुगली आहे कचोरी. आता आपण कचोरी तेलातून बाहेर काढूया. रंग पण चेंज झाला आहे, त्यामुळे आता आपल्याला तेलातून याला बाहेर काढायचं आहे. तर अशा प्रकार अशा रंगावर आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे.
तयार आहे आपली ओल्या सोल्याची खस्ता कुरकुरीत अशी कचोरी. तर आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर आतपर्यंत सारण पण गेलेलं आहे. यामध्ये थोडासा कांदा घालूया. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण मला आवडते त्यामुळे मी घातला आहे. दही दही मस्त असं मी फेटून घेतलं आहे, ते घालू. बस. नंतर इथे मी चिंचेची चटणी घालणार आहे. चिंचेची चटणी मला खूप आवडते, त्यामुळे थोडी जास्ती घातली आहे. आणि हिरवी चटणी. तुम्ही पण ही टेस्टी कचोरी एकदा घरी नक्कीच ट्राय करा, घरच्यांना तर नक्कीच आवडेल.
अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.